प्रभाग क्रमांक 23ची मी काँग्रेस पक्षाची इच्छुक उमेदवार आहे. माझं नाव रुकिया बानू बिराजदार. मी 1990पासून काँग्रेस पक्षामध्ये क्रियाशील सभासद आहे. मी आजपर्यंत नगरसेवक नसता मी वार्ड अध्यक्ष, प्रभाग अध्यक्ष, इतर मागासवर्गीय अध्यक्ष जे जे असतील, जे जे पदं आहेत, मला ती सर्व पदं भोगून आत्ता मी सध्या महिला उपाध्यक्ष म्हणून कार्य करत आहे. आणि जे जे लोकांमध्ये माझ्या प्रभागामध्ये जे बी लोकांची अडचण असेल किंवा पाणी नाही आलं, ड्रेनेज लाईन असू दे, पण बचत गट असू दे, परत लोकांचे जे निराधार काम असू दे, काय रेशन कार्ड असू दे, दवाखान्याचं असू दे, जे रात्र दिवस मला फोन करतील मी त्यांच्या अहोरात्र मी जात असते. आणि मला ते त्या ह्या प्रभागातील लोकांनी मला सोरेगाव असो, बनशीनगर असो, माशाळवस्ती, नंदीनगर, द्वारकानगर या लोकांनी, या प्रभागातील या लोकांनी मला सांगितले, मॅडम या बारीला तुम्ही काँग्रेस पक्षाची तिकीट घ्या आणि आम्ही भरभरून तुम्हाला मतं देऊ आणि तुम्हाला आम्ही निवडून आणू, असं मला आश्वासन दिलेले आहे. आणि माझ्या पाठीशी खंबीरपणे माझी जनता आहे आणि मला ही जनता मला निवडून देतील अशी खात्री आहे. आणि मी नगरसेवक नसताना मी लई लोकांचे कामं केले. शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना मी ज्या ज्या लोक गरीब होते आणि दवाखान्यात राहत होते, मी साहेबांकडे जाऊन त्यांची निधी आणलेली आहे आणि सहायता निधीमधून मी त्यांना पैसे मिळवून दिलेले आहे. कुटुंबार्थ सहाय्यामधून मी मिळवून दिलेले आहे. ज्यांचे नवरे मेल्यानंतर 10,000 रुपये ते 20,000 रुपये मिळते त्यांना ती मिळवून दिलेले आहे. आणि जे बी शासकीय काम असेल मी या लोकांचे केलेले आहे. तळागाळापर्यंत गेलेले आहे, तळागाळापर्यंत जाऊन मी त्यांचे कामं केलेले आहे. आता या वेळेला मला स्थानिक नेते आपले आदरणीय सुभाष चव्हाणजी, शिवा बाटलीवाला, अलकाताई राठोड, भोजराज सर आणि माझे श्रीकांत मोरे साहेब यांनी मला सर्वजण सांगितलेले आहेत की मॅडम तुम्ही तिकीट घ्या आणि आम्ही तुमची खंबीरपणे साथ देतो आणि तुम्हाला निवडून आणण्याचा प्रयत्न करतो म्हणून सांगितले आहेत. आणि मला या ज्येष्ठ लोकांची मला एवढी साथ आहे, मला जनताची साथ आहे, तळागाळातल्या लोकांची साथ आहे, मला सर्व जणांची साथ आहे आणि मी भरभरून मताने मी या वारीला निवडून येणार आहे आणि मला मतदान लोकांनी करणार आहे. मी नगरसेवक होणार आहे. माझी इच्छा आणि काँग्रेस पक्षामध्ये मी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष चैतनजी नरोटे आणि महिला अध्यक्ष परमिला तुपलोंडे यांनी माझा विचार करून माझी चर्चा करून तळागाळापर्यंत जाऊन लोकांच्यामध्ये ही करून येतील. आणि आदरणीय प्रणितीताई शिंदेजी आणि आदरणीय सुशील कुमार शिंदेसाहेब हे मला आता 30-35 वर्षापासून ओळखत आहे आणि मला या बारीला तिकीट देतील, मी निवडून येणार आहे.
जर समजा काँग्रेस पक्षाने तुम्हाला तिकीट नाही दिलं तर तुमची भूमिका काय असणार आहे?
मी काँग्रेस पक्षाने जरी मला तिकीट नाही दिले, काँग्रेसचा झेंडा घेऊन मी फिरणार आहे आणि काँग्रेस पक्षामध्येच मी निष्ठावंत कार्यकर्ता आहे, मी निष्ठावंत राहणार आहे.
स्थानिकांचं प्रतिसाद तुम्हाला जे तुम्ही आता बोलले, स्थानिकांचा प्रतिसाद तुमच्यासोबत कसा आहे?
स्थानिकांचा प्रतिसाद इथले नेते लोकांचं सर्वांनी मला सर्वांचं मला खूप खूप चांगलं प्रतिसाद आहे.
तुमच्या कामाची दखल घेऊन म्हणजे तुम्हाला तुमच्या कामाची दखल घेऊन तुम्हाला तिकीट देतील अशी अपेक्षा तुम्ही म्हणजे त्याची पोचपावती म्हणून तुम्हाला तिकीट मिळेल ही अपेक्षा तुम्ही मनी आहे तुमच्या, म्हणजे याच्याबद्दल तुमचं काय किंवा म्हणजे तुम्हाला कोण आश्वासन वगैरे असे काही दिलेले आहेत का? कोणत्या कुणामार्फत तुम्हाला आश्वासन असे मिळालेले आहेत का?
मला अध्यक्षांनी आश्वासन दिलेत, आदरणीय प्रणिताईंनी आश्वासन दिलेत की तुम्ही वार्डामध्ये जावा, कामाला लागा आणि तुम्हाला तिकीट मिळेल.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी रणनीती टाइम्सला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा.